थांबलो इथं. आमच्या दिदीला भूक लागली, भूक. दिदीचं डोकं दुखायला लागलं म्हणून थांबलंय. दीदी, काय होतं दीदी? दीदी, दीदी, काय होतं दीदीला माझ्या?
डोकं दुखायला.
डोकं दुखायला लागलं का ग बाबू?
कळ नाही.
कळ नाही. भूक लागली म्हणून सांग ग. वरती बघ, वरती वरती बघ. काय होतंय?
डोकं दुखतंय.
भूक लागली म्हणून डोकं दुखायला पोरीचं बघा. हा, आमच्या आत्याचं पाय दुखायला लागले गाडीत बसून, म्हणून थोडा वेळ गाडी थांबवली. म्हणलं पोरांना काही तर खायला घालाव, मग पुढचा प्रवास चालू. थांबले आम्ही. मग शंभू, हा.
भूक लागली.
भूक लागली.
हो.
आता कसं करायचं बाई? काय खायचं शंभूला?
काय पण.
काय पण? इथं काय पण नाही ना मिळत.
काय पण द्या.
काय काय पण नाही मिळत इथं. काय खायचं नीट सांग.
मासे खायचे. मासे.
मासे खायचे. आत्या म्हणतात मासे खायचे आम्हाला, मासे. दीदी, खाल्ल्यावर बरं वाटेल ना? डोक्यात हात काढ की.
दुखायला.
काही नाही, आम्ही थांबले थोडस खायला. भूक लागली पोरांना म्हणून थांबले. उभं राहा की आत्या, पाय दुखतोय ना तुमचा. उभं राहा जरा.
फ्राय बस का अजून काय घ्यायचंय?
मच्छी फ्राय सांगितलं हा, बस.
हा? फ्राय बस का जेवण करायचं?
तुम्हाला भाजी भाकरी काय?
व्हेजमध्ये काय असेल तर सोयाबीन चिली मागवा नॉनव्हेज.
इकडे नसतं बाळा, आपल्या इकडे ते चांगलं मिळतं.
आता इकडं इकडंच खायचं सोयाबीन बियाबीन नाही. अजून काय जेवायचं? अजून दुसरं खा, रोटी भाजी बिजी काय लागेल ते खा.
खायचं काय दुसरं? मग मच्छी फ्राय चालेल ना? ओके, मच्छी.
बरोबर बरोबर. नाही विचार तुला.
काय आले? सूप आले, सूप.
बरोबर.
कसं आहे दीदी सूप? छान आहे. आता का मच्छी सूप आहे, मच्छी सूप.
भारी आहे.
छान आहे ना?
एक नंबर.
हॉटेल येरमाळा स्पेशल मच्छी हॉटेल आहे, येरमाळा स्पेशल.
पण तिथं बोर्ड पाहिला का हॉटेलची?
काय खातोय दादा? दिदे, आता डोकं राहील ना? हॉटेल कसं आहे टेस्ट?
छान.
चांगली आहे ना? मच्छी फ्राय मागवली, मच्छी फ्राय. कशी आहे बघ. खाल्ले आम्ही मासे. दादाने काय मागवलं दादा?
हाफ राईस आणि अंडा करी बस.
हां. बर. आता कसे होते मासे? चांगले होते का पाटील? भागलं?
एक नंबर, मस्त.
ओके.
छान आहे, छान.
छान ना? चला, बोकड वाट बघते.
आता बोकड जिवंत होईल, आम्ही नाही खाणार नॉनव्हेज. राहिलो तर ठीक आहे म्हणा मी तुमच्यापाशी.
होय शंभू.
राहिलो उद्या बघा, मी श्रीमंत दिल्लीला जाणार म्हणून मी इथं बी नाही राहणार, दिल्लीला. मला बी
त्याची बायको घेऊन पळत चल.
हा,
चल.
काय बायको घेऊन?
नाही नाही.
मग?
ते इथं चांदणी चौकात जाणार दिल्लीला तो. चांदणी चौक.
गुंड.
हा.
गोंडाचा इलाका.
कशी चर्चा चालली. पाटील तर ढेकरच द्यायला लागले. बाबा बाबा बाबा, ठेवून टाक ग. स्वराज, तुला एक घोट, दीदीला एक घोट. चलो, हो गया खाना, हम निकले अभी. मच्छी, येरमाळा स्पेशल मच्छी. असं रोडच्या कडेला आहे, रोडच्या कडेला. का ग?
काय
पाणी मग स्प्राईट टाकलं का?
हा, ते बाटली त्यातलं त्याची.
हा. अगं, असं नाही फेकू. कसं होतं तुझं जेवण?
छान होतं, मला तुला आवडतं.
लोक राहिले ना?
हा, आता बघा तुम्हाला गाडीत किती गप्पा मारते.
आता पोट भरलं माझ्या दीदीचं, आता गाडीत किती बी गप्पा मार.
हा ना.
सोनू मामा काय म्हणाल, कधी यायची?
त्याला फोन करायचा आहे.
करायचंय का? बरं, ठीक आहे, करू करू.